श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे दुःख, संकटे आणि अडचणी येत असतात. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही आपल्या घराची प्रगती ही कुठेतरी थांबून जात असते. कुठेतरी आपल्या घराची बांध जी आहे तर ती बंद होऊन जात असते. कारण का? कारण शत्रूंचा जो प्रभाव आहे तर तो आपल्या जीवनावरती होतो. कुठेतरी आपण जे कष्ट करतोय, मेहनत करतोय तर त्याचं फळ हे आपल्याला मिळत नाही, कारण घरामध्ये वास्तुदोष, ग्रहदोष, पितृदोष तयार झालेले असतात. तर त्यासाठीच आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. हे उपाय जर आपण एखाद्या पवित्र विशिष्ट तिथीवरती केले तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. 29 मार्च म्हणजेच उद्या शनिवार आहे आणि उद्या असणार आहे अमावस्या. त्यानंतर 30 मार्च म्हणजेच रविवार, या दिवशी असणार आहे गुढीपाडवा. या दोन दिवसापैकी कोणत्याही एका दिवशी किंवा जमलं तर तुम्हाला या दोन्ही दिवशी तुम्ही हा जो प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये ही दारिद्र्यनाशक जी एक वस्तू आहे तर ती आपल्याला घरावरून उतरून फेकून द्यायची आहे. यामुळे काय होईल तर कोणताही शत्रू आपल्या जीवनातून 2 दिवसात संपेल, घरात पैसाच पैसा येईल, दारिद्र्य संपून जाईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. बघा, आपल्या घराची कुठेतरी प्रगती थांबून जात असते, कारण का काहीतरी वाईट ज्या नकारात्मक शक्ती असतात ना तर त्याचा आपल्या जीवनावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये जो प्रभाव आहे तर तो पडत असतो. आणि ज्यावेळेस या पवित्र तिथी जवळ येतात त्यावेळेस तुम्हाला हे प्रामुख्याने जाणवत असेल की घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असते. पण ज्यावेळेस या पवित्र तिथी जवळ येतात त्यावेळेस त्यामध्ये प्रखरतेने वाढ होत असते. अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधनं भांडण हे घरामध्ये नवरा बायकोमध्ये होत असतात आणि मुलं जे आहेत तर ते आईवडिलांचं ऐकत नाही, मोठ्यांचा अपमान करत असतात. घरामध्ये ज्यावेळेस या पवित्र तिथी जवळ येतात त्यावेळेस अनेक अडचणी आपल्यासमोर येतात. पैशांच्या अडचणी असेल, आजारपण असेल, सतत ह्या सर्व दुःख आणि संकटांमधनं आपण जात असतो. कारण का कुठेतरी आपल्या घराला कोणाची तरी नजर लागलेली असू शकते किंवा मग घरामध्ये वास्तुदोष, पितृदोष तयार झालेला असू शकतो. त्यामुळे ज्यावेळेस या पवित्र तिथी असतात या पवित्र तिथीमध्ये रोजच्या तुलनेमध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात ना, तर त्या सहस्रपटीने कार्यरत असतात. या लहरींमध्ये जर आपण काही आपल्या घरासाठी उपाय केले तर नक्कीच आपल्या घराची प्रगतीही होत असते. त्यासाठीच आपल्याला आपल्या घरावरनं ही एक वस्तू उतरून फेकून द्यायची आहे, जेणेकरून सर्व त्रासातून आपली सुटका होईल. अमावस्या तिथी आणि त्याचबरोबर गुढीपाडवा ह्या खूप पवित्र तिथी आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते, पण ही जी शनी अमावस्या असते ना, तर तिला विशेष महत्त्व दिलं जातं. कारण का? कारण शनी अमावस्या ही आयुष्य बदलवणारी अमावस्या म्हटलं जातं. आणि गुढीपाडव्याचं महत्त्व हे तुम्हाला दुसरं वेगळं सांगण्याची गरजच नाही आहे की गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो. या दिवशी तुम्ही विचार करा की घरामध्ये ज्या वेळेस आपण हे प्रभावी उपाय करू, प्रभावी सेवा करू, तर त्यावेळेस त्याचं जे काही फायदा आहे तर तो आपल्याला कशा पद्धतीने होईल. तर आता हा उपाय कसा करायचा आहे याची आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. सर्वात प्रथम या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं तुम्हाला हळद टाकून त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आपली रोजची घरातील जी देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे आणि संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी 5 नंतर तुम्ही रात्री कधीही हा उपाय करू शकता. अगदी तुम्हाला जर जमलं तर 5 ते 9:30चा जो कालावधी असतो, ज्याला आपण तिन्ही सांजेची वेळ म्हणतो, ह्या कालावधीमध्ये तुम्ही हा उपाय करा. कारण ज्या वेळेस याला तिन्ही सांजेची वेळ का म्हणतात, कारण याला दोन ज्या वेळा आहेत म्हणजे दिवस आणि रात्र ह्या वेळेमध्ये एकत्र येतात. याला धर्मग्रंथांमध्ये दोधुली बेला असं म्हटलं जातं आणि हा काळ खूप खूप पवित्र असतो. माता लक्ष्मी या आपल्या घरामध्ये या काळामध्ये प्रवेश करत असतात. त्यामुळे तुम्हाला हे उपाय जे आहेत तर ते ह्या काळात जर जमले तर अतिशय उत्तम. तर काय करायचं आहे, तुम्हाला काही वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहे आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम देवघरासमोर एक छान दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती करून घ्यायची आहे. तुळशीसमोर तुम्हाला दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपला जो मुख्य उंबरठा आहे तर उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला छान दिवा लावून घ्यायचा आहे. माता लक्ष्मीच्या तुमच्या घरामध्ये स्तोत्र आणि मंत्रांचं पठण जर होत असेल तर अतिशय उत्तम, नाही तर तुम्ही गुगलवरती मोबाईलवरती तुम्ही मंत्र आणि स्तोत्र लावून द्यायचं आहे. आणि बघा, ज्यावेळेस या पवित्र वातावरणामध्ये तुम्ही हा प्रभावी उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे होतील. घरामध्ये आलेला पैसा हा स्थिर राहील, घरातील भांडण कटकट वादविवाद संपून जातील, प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल, घराची पतीची मुलांची भरभरून प्रगती होईल, प्रत्येक कामामध्ये मुलांना यश मिळेल, अभ्यासात नोकरीत प्रगती होईल, आजारपण संपून जाईल. वयोवृद्ध जर असतील घरामध्ये त्यांना जर काही आजारपण असेल ते सुद्धा दूर होईल. तर अशा या तुमच्या सर्व समस्या दूर होतील. यासाठी तुम्हाला पिवळी मोहरी जी असते ना तर ती घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही अनेक प्रकारच्या तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते. जर तुमच्याकडे असेल तर अतिशय उत्तम, नाहीतर किराणा मालाच्या दुकानामध्ये सुद्धा पिवळी मोहरी मिळते आणि त्याचबरोबर ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य असतं तर त्या ठिकाणी सुद्धा पिवळी मोहरी मिळते. इथून तुम्ही थोडीशी पिवळी मोहरी खरेदी करून आणायची आहे. इथे आपल्याला डाळ घ्यायची नाही, फक्त अख्खी सगट जी पिवळी मोहरी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे.
त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. ही पिवळी मोहरी हातात घ्यायची आहे. यावरती थोडीशी अगरबत्तीची जी रक्षा असते तर ती तुम्हाला थोडीशी टाकायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला यावरती सेवा करायची आहे. तर पहिल्यांदा तुम्हाला कालभैरवाष्टकमची सेवा करायची आहे. कालभैरवाष्टकम आणि एकदा म्हणायचं आहे आणि एकदा तुम्हाला वल्गासुक्तमचं पठण करायचं आहे. या ज्या दोन्ही सेवा आहेत, जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये आहेच, जर तुमच्याकडे नसेल पुस्तक तर तुम्ही गुगलवरती सर्च करा, एकदा कालभैरवाष्टकम आणि एकदा वल्गासुक्तम या दोन्ही सेवा तुम्हाला म्हटल्यानंतर ही जी मोहरी आहे तर ती संपूर्ण आपल्या घरामध्ये थोडी थोडी टाकायची आहे. घरातलं आपलं हॉल, किचन, बेडरूम असेल संपूर्ण घरात टाकायची. रात्रभर ती तशीच घरामध्ये ठेवायची. उरलेली थोडीशी पिवळी मोहरी जी आहे ना तर ती आपल्या घरावरनं आपल्याला 7 वेळेस उतरून तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे एखादं झाड असेल तर त्या झाडाखाली टाकून द्यायची आहे. फक्त कोणाचा हातपाय पडणार नाही अशा ठिकाणी टाकायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर घरातली जी पिवळी मोहरी आहे तर ती झाडून तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. यामध्ये जी काही रात्रभर नकारात्मकता आपल्या घरात असते तर ती समाविष्ट होत असते. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे दोन उपाय आहे तर या पिवळ्या मोहरीचे करायचे आहे. अगदी साधे सोपे उपाय आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा अनुभव येईल. घरामध्ये असणारं सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी संपून घरात पैसा येईल, दारिद्र्य संपेल आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपा होईल. त्याचबरोबर घरामध्ये काही सेवा करायला अजिबात विसरू नका. त्यामध्ये तुम्ही रामरक्षा स्तोत्रमचं पठण करा, त्याचबरोबर हनुमान चालिसाचं पठण करा, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र ह्या सर्व सेवा करण्याचं पठण करा, मॅनिफेस्टेशन करण्याचा प्रयत्न करा आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना धन्यवाद म्हणा की जे तुम्ही हे जीवन दिलेलं आहे तुमच्यामुळेच मला हे सर्व मिळत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा धन्यवाद केलं तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व अडचणी आपोआप दूर होण्यासाठी मदत होईल. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.